माझ्या डोळ्यातून पाणी काय येतं काय कळलं नाही. स्वतःला सावरतो पण डोळ्यातलं पाणी काय थांबा नाही. पण तुझ्या डोळ्यामध्ये पाणी काय येतंय? माझ्यासाठी येतंय का घरच्यांसाठी येतंय? मी बघितलेलं स्वप्न स्वप्नच राहील. मी तुझ्या बाजूला पाहिजे नव्हतो, पण आपल्यामध्ये एका शेटाचं अंतर आलंय. आता तू निघून जाशील आणि तुझ्यासोबत माझं मन पण निघून जाईल. अख्खा गाव खायला उठन मला. माझ्या वाईट सवय सुटतीन, पण मला लागलेली तुझी सवय कशी सुटन? लाली, का सोडून चाललीस?
ए ड्रायव्हर, अरे चल की लवकर, किती वेळ पुढं जायचंय अजून.